भाजपकडून राज ठाकरेंच्या प्रयोगाची खिल्ली उडवण्यात आली आहे. मनसेचं सादरीकरण म्हणजे खोदा पहाड निकला चुहा असा प्रकार असल्याचं केशव उपाध्याय यांनी म्हटलंय. असं घडू शकतं अशा आधारावरच्या सादरीकरणामध्ये तथ्य कोण ठरवणार असा सवालही त्यांनी विचारला आहे. तर जिंकले की लोकशाही, हरले की evm असं म्हणत भाजप नेते प्रवीण दरेकर यांनीही टीका केली आहे. थोडं तरी आत्मपरीक्षण करा, नाहीतर असंच हरत राहाल अशा शब्दात दरेकर यांनी राज ठाकरेंचा समाचार घेतला.
rajthackreay यांनी आजच्या मेळाव्यात सादर केलेलं वोट चोरीचं जे सादरीकरण होतं त्याचं एका वाक्यात वर्णन करायचं तर खोदा पहाड निकला चुहा. कारण इतकं मोठं सगळं सादरीकरण होतं, हे सगळं असं चोरी असू शकते या संभाव्य गृहीतकार होतं. ठोस काही पुरावा होता का? नाही. बरं, हे सगळं घेऊन ते निवडणूक आयोगाकडे का गेले नाहीत? कारण तसं ठोस काहीच नाहीये. दुसरं, हे घेऊन ते न्यायालयात का गेले नाहीत? त्याचं उत्तर नाही. खरं म्हणजे rajthackreay जनता वारंवार आपल्याला का नाकारते याचा आत्मचिंतन करा, विचार करा.
सभेत कोणत्या evm होत्या? जिंकले की लोकशाही जिंकते आणि हरले की evm. किती दिवस असं चालणार? मला वाटतं थोडं तरी आत्मपरीक्षण करा, नाहीतर असेच त्या ठिकाणी हरत राहाल आणि संपूर्ण आयुष्य हे EVMला दोष देण्यात जाईल.